shreeswamisamarth swamisamarthanubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामी असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. जर नवीन स्वामी भक्त असतील, स्वामी सेवेकरी असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचेही असेच काही स्वामी अनुभव असतील तर मी दिलेल्या नंबरवर तुम्ही मला नक्की व्हॉट्सअप करू शकता आणि आपल्या चॅनलचं बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त जर आपल्या चॅनलचे व्हिडिओ पाहायचे असतील आणि ते शोधूनही तुम्हाला जर सापडत नसेल आणि तुम्ही जर बेल आयकॉन प्रेस केलेलं असेल, सबस्क्राईब केलेलं असेल, लाईक केलेलं असेल तर तुम्हाला आपल्या चॅनलचे व्हिडिओ शोधायची गरज पडणार नाही. त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतं. तर आजचा अनुभव हा करणे बाधेचा, नजर दोष, वाईट दोष असतात त्या ताईंचा. हे सगळं म्हणजे त्या ताईंसोबत घडत होतं तरी त्या ताईंना समजलं नाही की एवढा दिवस मी या वाईट परिस्थितीतून जात होते तरी म्हणजे त्या ताईंना असं काहीच कळत नव्हतं की मला असं का होतंय म्हणून. मग त्यांनी 51 दिवसाची केंजळे दादांकडून सेवा घेतली आणि ती त्यांनी मनापासून केली आणि ताईंना एवढा छान अनुभव आला की ताई सांगतात की आता हळूहळू माझ्यासोबत सगळं चांगलं घडायला लागलेलं आहे म्हणून. त्यामुळे हा अनुभव तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर बघा, आजचा अनुभव हा शालिनी ताईंचा अनुभव आहे. ताई सांगतात की मी सर्वात पहिले स्वामींचे आणि केंजळे दादांचे आभार मानते की त्यांनी मला करणी बाधेवर वाईट दोष, नजर दोष आहे त्याच्यावरती सेवा दिली आणि आज मी या त्रासातून मुक्त झाले. खरंच आपल्या नवनाथ पारायणामध्ये किंवा जी आपण स्वामींची सेवा करतो, नवनाथ महाराजांची सेवा करतो, दत्त महाराजांची सेवा करतो, ती कधीच वायाला जात नाही या गोष्टीची प्रचिती मला आलेली आहे. कारण ते स्वतः मी अनुभवलेलं आहे. जी गोष्ट आपण म्हणतो ना की आपण जी सेवा करतो त्याचा मला अनुभव येत नाही आणि ती गोष्ट वायाला जाते म्हणून, पण असं नाही आहे. जी सेवा आपण मनापासून करतो मग ती कशी असो, तुम्ही साधं स्वामींचं नामस्मरण जरी केलेलं असेल, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप जरी केलेला असेल तरीसुद्धा तुम्हाला त्या गोष्टीची प्रचिती येते म्हणजे येतेच. स्वामी तुम्हाला व्याजासकट परत करत असतात. त्याच्यामुळे तुम्ही स्वामींवरची शंका दूर करा, शंका घेऊ नका, निस्वार्थी सेवा करा आणि स्वामींना शरण जा. माझ्याही बाबतीमध्ये मी पण अशीच बोलायची की स्वामी कशाचे चमत्कार करतात, स्वामी कोण आहेत, स्वामी ते असे माझ्याकडे डोळे मोठे करून का बघतात. मी खूप नावं ठेवायची स्वामींना, खूप नावं ठेवायची, पण मला जे कोणी असं बाहेरचं केलेलं होतं त्याच्यामुळे मी असं वाईट साईड काहीतरी बोलून जायचे. पण जेव्हा मला स्वामींची मूर्ती दिसायची तेव्हा खूप म्हणजे खूप राग यायचा. असं वाटायचं की हे स्वामी माझ्याकडे असे का बघतायत, नेमकं म्हणजे माझं आणि त्यांचं नातं तरी काय आहे आणि कोण आहे ते आणि मी का सेवा करू त्यांची, असे बरेचसे वाईट साईट विचार मला स्वामींबद्दल यायचे. पण शेवटी स्वामींच्याच पायाशी मला लोळण घ्यावं लागलं आणि स्वामींच्या सेवेने मला या त्रासातून मुक्त व्हावं लागलं. तर दादांनी त्या ताईंना अशी सेवा दिलेली होती की तुम्ही म्हणजे त्या ताई सांगतात की मला जेव्हा अमावस्या आली, पौर्णिमा आली की मला त्रास व्हायचा, मला समजत नव्हतं नेमकं माझ्या बाबतीमध्ये असं काय होतंय ते. पण अमावस्या आली किंवा अमावस्या 2 दिवसावर आहे तेव्हाच मला त्रास सुरू व्हायचा. जसं की टेन्शन यायचं, मी झोपेतच खूप बडबड करायची, रात्रीचीच उठून घरभर फिरायची, एखाद्याला मारहाण कर किंवा माझ्या नवऱ्यासोबत भांडणं कर. समजा माझं आणि नवऱ्याचं काही झालेलं पण नसेल किंवा सासूबाईंचं आणि माझं काहीच झालेलं नाही आहे, तरी पण मी त्यांना कोणत्या ना कोणत्या तरी गोष्टीवरून भांडायची, चिडचिड करायची, भांडे आदळायचे, हातपाय आदळायचे, म्हणजे असे बरेच प्रकार माझ्यासोबत व्हायचे अमावस्या आली कीच. त्याच्यानंतर मी विचार करायची मला अमावस्या आली कीच एवढा त्रास का होतोय, पण जी वाईट शक्ती माझ्या मनामध्ये होती ती मला या गोष्टीतून, म्हणजे ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत त्या चांगल्या गोष्टीकडे माझं मन वळू देत नव्हती. ती मला मी जेव्हाच एखादी चांगली गोष्ट करायला जाईन, म्हणजे जसं की आपण स्वामींची सेवा करायला लागलो की मला आतून ती शक्ती सांगायची की तू उठ आता, तू उठ, मी तिथे आलेली आहे, तू चल म्हणून. असं मला आतून ती शक्ती बोलल्यासारखा मला आवाज पण यायचा. पण मी नाही, मी मनाशी ठरवलेलं असायचं की मला काही झालं तरी पण मला स्वामींची सेवा करायची आहे. तुमचं मन, आपण म्हणतो ना, एक मन आपलं तू सेवा कर असं सांगतं आणि एक मन सांगतं की तू सेवा करू नको. जे मन सांगतं की तू सेवा करू नको ते मन, ती शक्ती आपल्या आपल्या अंगामध्ये असते, ती वाईट शक्ती असते. आणि जे सांगतं की तू स्वामींची सेवा कर, ती आपल्याला म्हणजे जे आपण स्वामींची सेवा करत असतो त्या सेवेनेच आपलं मन सकारात्मक होत राहतं. तर त्या ताई सांगतात की म्हणजे जे भूतप्रेत आहे, वाईट शक्ती आहे, नजरदोष आहेत, त्या प्रत्येक बाधेतून मला म्हणजे इतकी सुटका झाली, इतकी सुटका झाली की मी नवनाथ ग्रंथातला 5वा आणि 18वा अध्याय वाचायचे रोज. रोज नवनाथ ग्रंथातला 5वा आणि 18वा अध्याय वाचायचे. मी कंटिन्यू 1 महिना वाचलं. त्याच्यानंतर मला जमेल तसं सगळं काम वगैरे घरातलं बघून हे अध्याय वाचायचे. कधी कधी माझ्याकडून 18वा अध्याय वाचला जात नसायचा, तर मी फक्त 5वाच अध्याय वाचायची. तर कधी कधी दोन्ही अध्याय माझ्याकडून वाचले जात नसायचे, पण असं कधीच होत नव्हतं की मी दोन्ही अध्याय सोडून दिलेत. कोणता तरी दोन्हीपैकी एक कोणता तरी अध्याय माझ्याकडून रोज व्हायचा.
आणि 5वा अध्याय तुम्हाला तर माहिती आहे, नवनाथ ग्रंथातला 5वा अध्याय हा खूप म्हणजे खूप प्रभावशाली आहे. भूत प्रेत ज्या ठिकाणी वाईट बाधा आहे, करणी बाधा आहे, भूत प्रेत आहेत, अशा प्रत्येक संकटावर आपल्या मच्छिंद्रनाथ महाराजांनी, गोरक्षनाथ महाराजांनी, नवनाथ महाराजांनी लीला केलेली आहे, चमत्कार केलेले आहेत. आणि जो कोणी हा म्हणजे अध्याय वाचतो, नवनाथ ग्रंथातला 5वा अध्याय, त्याच्या या भूतप्रेता मागच्या आडापिडा सगळं काही निघून घरात सुख शांती समाधान लक्ष्मी नांदते. त्याच्यामुळे ताई सांगतात की मी नवनाथ ग्रंथातला 5वा आणि 18वा अध्याय वाचायची. त्याच्यानंतर 11 वेळा कालभैरवाष्टक म्हणजेच 108 वेळा 11 वेळा कालभैरवाष्टक म्हणायचे, 108 वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप करायचे. 108 वेळा म्हणजेच आपली एक जपमाळ करायच्या त्या. त्याच्यानंतर 11 वेळा तारक मंत्र म्हणायच्या, 11 वेळा मारुती स्तोत्र म्हणायच्या. आणि आपल्या मनाला जर खूप म्हणजे खूप खूप भीती वाटते, संकट म्हणजे संकट आपल्यावर आलेलं आहे पण ते कसं निवारायचं माहीत नाही आहे, भूत प्रेत आले की रात्रीची अशी दचकन जाग येते, खूप भीती वाटते, किंचाळलेला आवाज येतो, वेगवेगळे आवाज येतात, काहीतरी पडल्याचा आवाज येतो, अशा वेळेस त्या ताई सांगतात की श्री स्वामी समर्थ ओम राम ह्रीम रक्ष रक्ष शिव गोरक्षनाथाय नमः, ओम हनुमंताय नमः या मंत्राचा 7 माळ मी जप करायचे. आणि तो जप करताना मी पेलाभर पाणी घ्यायचे, पाणी घेऊन त्या पेल्यावर मी हात ठेवायचे आणि ते पाणी सर्वत्र म्हणजे घरामध्ये शिंपडायचे. ज्या व्यक्तीला ही बाधा झालेली आहे त्या व्यक्तीला ते पाणी प्यायला द्यायचे, घरातही शिंपडायचे की जेणेकरून घरात जी काही अशी नकारात्मक शक्ती आहे, वाईट शक्ती आहे ती निघून जाण्यास मदत व्हायची. तर जसजशी माझी ही सेवा वाढत गेली तसतसं माझ्या आयुष्यामध्ये म्हणजे माझ्या रोजच्या जीवनामध्ये मला इतके बदल दिसायला लागले की जो त्रास मला अमावस्या पौर्णिमेला व्हायचा तो खूप प्रमाणात कमी झालेला होता. मी 51 दिवस रोज ही सेवा केली. तर जसजसे माझे दिवस होत आले होते म्हणजे पूर्ण होत आले होते 51 दिवसाचे, तसतसं म्हणजे मला आता 51 दिवस म्हणजे अर्थातच 1.5 महिना जवळजवळ, पण एका महिन्यात आपला जो मासिक धर्म असतो त्याच्यामध्ये आपले 5-6 दिवस निघून जातात, म्हणजे जवळजवळ हे 2 महिने सेवा चालते. त्याच्यात 2 अमावस्या तरी होतात, 2 पौर्णिमा होतात. पण ज्या अमावस्या आल्या, पौर्णिमा आल्या त्याच्यामध्ये मला खूप प्रमाणात त्रास कमी झालेला दिसला. जेव्हा मी सेवा सुरू केली होती तेव्हा अमावस्या आलेली, अमावस्याच्या म्हणजे जे काही त्रास व्हायचा अगोदर तो त्रास म्हणजे कसाच की मी चिडचिड करायचे, घरात भांडणं व्हायचे किंवा कशाचा तरी आवाज यायचा, मनामधून असं निगेटिव्ह वाटायचं, आत्महत्येचे विचार यायचे, असं खूप निगेटिव्ह होऊन जायचे. पण ते विचार माझ्या मनामध्ये खूप प्रमाणात कमी झालेले होते. मी जेवढे आतून निगेटिव्ह व्हायचे त्याच्याबद्दल मला सकारात्मकतेचे विचार यायचे आणि मी सकारात्मक विचार करायचे. म्हणजे हा बदल म्हणजे सगळ्यात मोठा बदल या सेवेने झालेला आहे. तर त्या ताई सांगतात की मला पौर्णिमेला पण त्रास व्हायचा, पण पौर्णिमेला जास्त होत नव्हता जसं मला अमावस्येला व्हायचा. त्याच्यानंतरही मी सेवा कंटिन्यू ठेवली आणि जेव्हा मी सेवेला बसायची, आता ही सेवा करायला जवळपास एकाच बैठकीत ही सेवा माझ्याकडून होत नव्हती. मग मी जर 11 वेळा तारक मंत्र म्हटला तर मी सकाळी काही सेवा करायची आणि राहिलेली संध्याकाळी काही सेवा करायची, किंवा दिवसभरामध्ये जसं मला टाईम मिळेल घरातली कामं वगैरे बघून, मुलं वगैरे बघून, तसं मी सेवा करायचे. तर ताई सांगतात की मी जेव्हा सेवेला बसायची तेव्हा मला प्रत्येक वेळेस असं माझ्या शेजारून कुणीतरी जात आहे सावलीच्या रूपामध्ये असं मला दिसून यायचं. पण आवाज तरी म्हणजे दिसलं तर मला म्हणजे भीती वाटायची की कुणी आलंय की काय, कुणी आलंय की काय म्हणून. म्हणजे सुरुवातीला मी सेवा केली होती तेव्हा हे माझ्या बाबतीत घडत राहायचं. तर मी परत पण मी सेवा थांबवली नाही. मी रोज उठून सेवा करायची, सकाळी पहाटे 4 वाजता उठायची, सेवा करायची. पण सगळी सेवा जर मला शक्य नाही झाली, कारण डबे मला सकाळी सकाळी मुलांचे डबे असायचे, मिस्टरांचा डब्बा असायचा, त्याच्यामुळे ही सेवा मला पूर्ण 4 वाजता जरी उठलं तरी 6पर्यंत किंवा 7पर्यंत ही सेवा मला पूर्ण करून घ्यायची होती. नाही झाली तर मी दिवसभरात जसा टाईम भेटेल त्यात तशी करत राहायची. तर मी सेवेला बसले, पहाटं म्हणजे आता एकदम शांत वातावरण असतं, सगळे झोपलेले असतात, तेव्हा जर सगळे असे मी सेवा करायला बसली की मला असे रात म्हणतात ना ते चांदण्यांचा आवाज येतो, किंवा असं पैंजणाचा आवाज यायचा, किंवा हे आपले दार वाजवलेले किंवा खिडकीतून एकदमच जोरात झुळूक आलेले, असे बरेचसे प्रकार माझ्यासोबत व्हायचे. पण मी त्याच्याकडे लक्ष द्यायचे नाही. मला फक्त माझ्या मनामध्ये एवढाच विश्वास होता की काही झालं तरी नवनाथ महाराज माझ्यासोबत आहेत, स्वामी महाराज माझ्यासोबत आहेत आणि ही जी मी सेवा करते ती नक्कीच त्या वाईट शक्तींचा म्हणजे प्रभाव जो काही आहे तो दूर करेल, ही वाईट शक्ती आहे ती घरातून निघून जाईल. मग जसजशी ताईंचे आता 40 दिवस झाले, 45 दिवस झाले, 45व्या दिवशी ताईंना असा अनुभव आला की ताईंचं जे काही सेवा करत होत्या, सेवा करताना त्यांच्या डोक्यामध्ये कोणीतरी मारल्याचा त्यांना जाणवलं. म्हणजे इतकं जोरात जाणवलं की ताई अक्षरशः सेवा करता करता खाली पडल्या आणि तेव्हा बघतात तर कुणीच नव्हतं घरामध्ये. पण त्यांना समजलंही नाही की मला कुणी मारलं किंवा ताई पडल्या म्हणून. ताईंना जशी शुद्ध आली तशा त्या उठल्या तेव्हा तिथे कुणीच नव्हतं. पण उठल्याच्या नंतर ताईंचं डोकं एवढं हलकं वाटायला लागलं ना, एवढं हलकं वाटायला लागलं की अक्षरशः ताई म्हणतात की मी अगोदर जे असायचे ना ते अगोदर म्हणजे सेवा करायच्या अगोदर ज्या विचारात राहायचे मी, किंवा सतत मला असं वाटायचं की मला कोणतं ना कोणती तरी भीती आहे, टेन्शन आहे, मला कोणीतरी माझा पाठलाग करतंय किंवा माझ्यासोबत कायम वाईट शक्ती आहे, असे जे निगेटिव्ह विचार होते, असं नेहमी वाईट विचार यायचे, ते पूर्णपणे माझ्या डोक्यातून निघून गेलेले मला दिसले. आणि जे काही डोकं होतं ते पूर्ण शांत झालं, इतकं शांत झालं आणि पॉझिटिव्ह वाटायला लागलं ना मला की मी स्वतःच स्वतः नवल करायला लागले की एवढा बदल कसं काय होऊ शकतो बरं. म्हणजे मी स्वतःलाच प्रश्न विचारायचे. पण परत स्वामींना सांगितलं, स्वामींना विचारायचे की स्वामी, ही दुसरी तिसरी कोणाची लीला नसून ही फक्त आणि फक्त तुमची आणि नवनाथ महाराजांची, दत्त महाराजांची लीला आहे. ही जी मी सेवा करते ती सेवा तुमच्यापर्यंत पोहोचत आहे आणि जी वाईट शक्ती आहे ती माझ्या अंगातून किंवा माझ्या जी काही आसपास आहे ती निघून जात आहे, त्याच्यामुळे मला एवढा त्रास होतो आहे. पण जसजशी माझी सेवा वाढत गेली तस तसा माझा जो काही त्रास होता तो कमी कमी होत गेला. आणि राहिलेले जे काही 8 दिवस होते म्हणा, 45 दिवसाची तर झालीच होती, 6 दिवसाची सेवा उरलेली होती, ती 6 दिवसाची ही सेवा ताईंनी पूर्ण केली. आणि ताईंना एवढा छान अनुभव आला की ताई म्हणतात की जो त्रास मला 10 वर्षापासून होत होता तो त्रास माझा 51 दिवसामध्ये म्हणजेच 1.5 महिन्यामध्ये माझा कमी झाला. 10 वर्षाचा त्रास 51 दिवसामध्ये कमी झाला. म्हणजे खरंच स्वामींची लीला अगाध आहे. जो विश्वासाने, श्रद्धेने, निष्ठेने स्वामींची सेवा करतो, नवनाथ महाराजांची सेवा करतो, त्यांची कृपादृष्टी आपल्यावर, आपल्या कुटुंबावर कायमची राहते म्हणजे राहतेच. जेव्हा आपण नवनाथ महाराजांची सेवा करतो तेव्हा त्यांची जबाबदारी असते आपल्या कुटुंबाचं संरक्षण करण्याची, आपल्या कुटुंबाला वाचवायची. त्याच्यामुळे तुम्ही म्हणजे कसलीच चिंता करू नका की आपल्या घरामध्ये एवढी वाईट शक्ती आलेली आहे, मग आता कसं होईल. तुम्ही सगळं स्वामींवरती सोपवून द्या. जेव्हा तुम्हाला असं वाटत असेल ना की आपल्या घरात कुणीतरी करणी केलेली आहे किंवा कुणीतरी नजर लावलेली आहे, वाईट दोष आहेत किंवा आपलं घरातलं काहीतरी वातावरण बिघडलेलं आहे, काहीच कारण नसताना उगाचच घरामध्ये भांडणं होतात, आलेली लक्ष्मी टिकत नाही, आलेला पैसा टिकत नाही आहे, बिझनेसमध्ये तुमच्या भरभराट होत नाही आहे किंवा एखादा तुम्ही धंदा टाकलाय समजा, एखादं हॉटेल वगैरे चालू केलं आणि ते हॉटेल तुमचं सुरुवातीला खूप चालायचं, पण अचानक त्याच्यामध्ये खूप म्हणजे खूप तोटा झालेला आहे. तर अशा बऱ्याचशा प्रश्न हे फक्त आणि फक्त तुमच्यावर कोणीतरी वाईट म्हणजेच काळी जादू केलेली असते, वाईट म्हणजे करणी बाधा केलेली असते, बाहेरची बाधा केलेली असते, नजर दोष असतो, वाईट दोष असतो, त्याच्यामुळेच या सर्व गोष्टी घडत असतात. आणि जेव्हा तुम्हाला असं वाटतं तेव्हा तुम्ही फक्त आणि फक्त नवनाथ महाराजांचं एक तरी पारायण करून बघा, किंवा ते जर नाही जमलं तर ह्या 51 दिवसाची तरी सेवा तुम्ही आवर्जून करा की जेणेकरून तुमच्या घरामधला हा त्रास, जो काही त्रास आहे तो निघून जाऊन घरामध्ये सुख, शांती, समाधान, ऐश्वर भरभराट लाभेल आणि घराची सतत जे काही जबाबदारी आहे ती कायमस्वरूपी नवनाथ महाराजांवर, स्वामी महाराजांवर राहील आणि त्यांचा जो काही वरद हस्त आहे तो आपल्या कुटुंबावर राहील. याच्यासाठी तुम्ही घाबरून जाण्याची काहीच गरज नाहीये. स्वामींच्या सेवेसमोर काहीच म्हणजे काहीच शक्य नाहीये, काहीच अशक्य नाहीये, सॉरी, स्वामींच्या सेवेसमोर काहीच अशक्य नाहीये. सगळ्या अशक्य गोष्टीसुद्धा स्वामींच्या सेवेने शक्य होतात. फक्त ती इच्छा पूर्ण करून घ्यायची. आपल्या सेवेमध्ये तेवढी ताकद असली पाहिजे, तेवढी सेवा आपली निष्ठापूर्वक असली पाहिजे, श्रद्धेने असली पाहिजे. ती सेवा जर आपण खरंच मनापासून केली, श्रद्धेने केली तर निश्चितच तुम्हाला त्या सेवेचं फळ मिळतं म्हणजे मिळतंच. आता ही सेवा करताना तुम्हाला काय काय नियम पाळायचे आहेत बघा. जेव्हा तुम्ही सेवेला सुरुवात करता तेव्हा पहिल्याच दिवशी तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. संकल्प कसा सोडायचा त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला मिळून जाईल. तो व्हिडिओ जाऊन एकदा बघा आणि संकल्प करा. संकल्प करताना तुम्हाला तुमचं नाव सांगायचंय, गोत्र सांगायचंय आणि तुम्ही कशासाठी ती सेवा करणार आहात ती इच्छा सांगायची आहे आणि स्वामींना मनोमन प्रार्थना करायची की स्वामी माझ्याकडून ही सेवा तुम्ही पूर्ण करून घ्या, कारण आपण कुणीच नाही आहोत सेवा करणारे, सगळे स्वामी महाराज आहेत आपल्याकडून सेवा करून घेणारे. त्याच्यामुळे अशी प्रार्थना करायची आणि पहिल्याच दिवशी फक्त संकल्प पहिल्याच दिवशी करायचा, परत परत रोज करण्याची गरज नाही. आणि सेवा झाल्याच्या नंतर 51 दिवस तुम्हाला नॉनव्हेज खायचं नाही, नॉनव्हेज वर्ज्य आहे. आणि जर ब्रह्मचर्याचं पालन तुम्हाला करता येत असेल तर तुम्ही अवश्य करा, कारण तुम्ही जेवढं पावित्र्य राखता तेवढी तुमची सेवा प्रबळ बनत जाते आणि तेवढं तात्काळ तुम्हाला फळ मिळतं. त्याच्यामुळे ब्रह्मचर्याचंही पालन तुम्हाला पाळता आलं तर ते पण शक्य असेल तर ते पण पाळा.
त्याच्यानंतर नॉनव्हेज तर तुम्हाला पाळणं शक्यच आहे, म्हणजे सॉरी गरजेचं आहे. नॉनव्हेज तर तुम्हाला खायचं नाही आहे. आणि परान्न पण जर तुम्हाला जेवढं टाळता येईल तेवढं टाळा, कारण कसं आहे, दुसऱ्यांच्या अन्नामधले जे काही दोष आहेत ते आपल्याला लागत असतात. त्याच्यामुळे जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही परान्न टाळा. ह्या 2-3 गोष्टी जरी तुम्ही व्यवस्थित पाळून तुम्ही तुमची सेवा जरी केली ना तरी निश्चितच तुम्हाला या सेवेचं फळ मिळाल्याशिवाय राहत नाही, याची शाश्वती मी तुम्हाला देते. कारण या सेवेमध्ये इतकी ताकद आहे ना, तुम्ही ती फक्त निष्ठेने करून बघा. तर बघा, या शालिनीताईंचा अनुभव खरंच खूप अंगावर काटे आणण्यासारखा होता, पण केंजळे दादांच्या सेवेने त्यांचं खूप सोनं झालं, आयुष्याचं सोनं झालं आणि जो त्रास होता त्या त्रासातून ताई मुक्त झाल्या. तर हा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.